या अनुदानासाठी आणि पुढच्या टप्प्यासाठी जीव आमचा धडपडतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय. हा जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय. अहो संच मान्यतेची जाच काट आणि शाळा मोडण्याचा यांचा घाट. आणि शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. हो म्हणा, शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. जीव आमचा धडपडतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. हा जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. हा लाडक्या बहिणीची लाडकी योजना आमच्याकडं कुणी लक्ष बी देईना. हा अधिकारी तुपाशी, आम्ही सारे उपाशी. हो हो अधिकारी तुपाशी, आम्ही सारे उपाशी. जीव आमचा घुसमटतोय, हा जीव आमचा घुसमटतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. हा अनुदानासाठी भीक मागितली आणि मुंडन करून केसदान केली. या जी आर साठी आम्ही दंडवत घालणार, हा बुधवारी मोर्चा काढणार आणि जीवाची दैना काम आमचं होईना हो, या या जीवाची दैना काम आमचं होईना, जीव आमचा धडपडतोय आणि जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. हा फसवू नका साहेब, हे महागात पडणार. चौसष्ट हजार शिक्षक आणि या चौसष्ट हजार शिक्षकांचे प्रत्येकी दहा घरातले लोक आणि सगळे सोयरे सोड धरले तर दहा लाख शिक्षक बांधव होतात आणि हे दहा लाख या शिक्षकाला फटका बसू शकतो. त्यामुळे ही लाईन लक्षात ठेवा, फसवू नका साहेब, हे महागात पडणार आणि शिक्षक तुम्हाला माफ नाही करणार. येत्या निवडणुकीला विरोधात राहणार, येत्या निवडणुकीला आम्ही विरोधात राहणार. अनुदान नाही तर मत नाही मिळणार, हे अनुदान नाही तर मत नाही मिळणार. आणि तुमच्या भल्यासाठी आमच्या हितासाठी हो, आणि तुमच्या भल्यासाठी आमच्या हितासाठी जी आर फक्त मागतोय, जी आर फक्त मागतोय, शासन शिक्षकाला फसवतोय, जी आर फक्त मागतोय, शासन शिक्षकाला फसवतोय. जगदाळे सर मागे नाही हटणार, आमचे जगदाळे सर मागे नाही हटणार. येत्या ऑगस्ट क्रांतीला महाराष्ट्र पेटणार, येत्या ऑगस्ट क्रांतीला महाराष्ट्र पेटणार. शाहीर राजूची वाणी आमच्या काळजाचं पाणी हो, शाहीर राजूची वाणी हा, राजूची वाणी आमच्या काळजाचं पाणी टप्पा वाजण्याची वाट बघते, टप्पा वाजण्याची वाट बघते, शासन शिक्षकांना फसवतंय. आणि या अनुदानासाठी पुढच्या टप्प्यासाठी हो, या अनुदानासाठी आणि पुढच्या टप्प्यासाठी, या अनुदानासाठी आणि पुढच्या टप्प्यासाठी हो, या अनुदानासाठी आणि पुढच्या टप्प्यासाठी जीव आमचा धडपडतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय.